हाय, हॅलो, नमस्कार. हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले आणि दिवा लावला. तर या ठिकाणी तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली आणि पावसामध्येच रायबाच्या पप्पाने गणपती बाप्पा आणले आणि त्याच्यासोबतच पूजेचं साहित्य आणलं. तर मग शाहूने घरामध्ये बाप्पांना आणलं आणि त्यानंतर मग मी जी काही स्थापना आहे ते करण्यासाठी सुरुवात केली. तेवढ्यात प्रेमाला काकी तुम्ही गणपती बाप्पा आणले का हे विचारण्यासाठी मग त्याने मूर्ती वगैरे बघितली आणि मी स्थापना करण्यासाठी तयार झाले. तर हे माझं लग्न झाल्यानंतरचं पाचवं वर्ष आहे. म्हणजे माझं लग्न झालं तसं गणपती बाप्पांची स्थापना मीच करते आणि ते पण पूर्ण शास्त्रशुद्ध पद्धतीने. त्या ठिकाणी पहिले कळशाची स्थापना केली, त्यानंतर जे देवघरात गणपती बाप्पा असतात ना त्यांची स्थापना केली आणि पूजेच्या साहित्यामध्ये हळकुंड, खोबरं वगैरे जे काही असतं ना ते सगळं व्यवस्थित बसवलं. तर डेकोरेशन फार कमी असतं, म्हणजे नसतंच जवळपास, पण जे काही गणपती बाप्पा आहेत ते एकदम भक्तिभावाने मी मांडत असते आणि त्यांची पूजा अर्चना दहा दिवस आम्ही करत असतो. तर या ठिकाणी रायबाच्या पप्पाने गणपती बाप्पांची स्थापना केली, त्यानंतर पुष्पहार वगैरे अर्पण केले गणपती बाप्पांना आणि सगळ्यांनी मिळून आरती केली. शाहूने पहिली आरती ओवाळली, त्यानंतर तेवढ्यातच तनू आणि प्रांजल आलेले होते, मग ते पण आरतीसाठी थांबले आणि आम्ही सहकुटुंब सहपरिवाराने आरती.